मंडळी, जीवन हरिग्राम चॅनेलवरती सरसे सरसे स्वागत करतोय मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करतोय मित्रांनो. आज आपण गेलो होतो उसाटणे अड्ड्यावरती. तर मित्रांनो, उसाटणे अड्ड्यावरती बिंजोरचा शर्ती होत्या. तर तिथे मित्रांनो 1000 धावणीचा हेडमास्टर आणि सर सेनापती उतारला होता मित्रांनो आपला राहुलदादा पाटील यांचा कालीच 1000 मथुर. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ही शर्यत आणि जल्लोष थोडाफार बघायला भेटेल, तर नक्कीच बघा शेवटपर्यंत, कुठेही न जाता. आणि मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्हाला चॅनलच्या बद्दल काय वाटतं नक्कीच सांगा आणि काय काय बदल व्हायला पाहिजे ते देखील सांगा आम्हाला आणि नक्कीच आपण बदल करू, थोडासा चेंजेस नाही, कारण की व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. पूर्ण मेहनत करून मित्रांनो आजचा ब्लॉग बनवलेला आहे. तसंच मित्रांनो, आपल्याला यायला सुद्धा थोडा वेळ झाला, कारण की आपल्याकडे गाडी नसल्यामुळे थोडा उशिरा आपण गेलो होतो, कारण की आपण परफेक्टली 5 वाजता पोहोचलो होतो तिथे. 5 नंतर ब्लॉग बनवला आपण, कारण की आपल्याला वेळ भेटला नव्हता, कारण की आपण पण गेलो होतो शोरूममध्ये दादासोबत. दीपक दादा भोपी यांनी गाडी घेतलेली आहे, वहिनीला गिफ्ट दिलेली आहे. तर नक्कीच बघा, तो पण ब्लॉग येईल आपल्या ब्लॉगमध्ये, तो मी प्रायव्हेटमध्ये टाकणार आहे, नक्की बघा. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही अखंड महाराष्ट्राचा किंग पाहू शकता तुम्ही, 1000 दावणीचा सेनापती पाहू शकता तुम्ही, मथुरला पाहू शकता.
गावदेवी प्रसन्न कैवल्य रुपेश म्हात्रे, आमचे विंदाशेठ म्हात्रे भालगाव, शक्ती
आज एक मुंबईमध्ये नामवंत मैदान उसाटणे मैदानावरती एक मथुरची हजेरी देखील लागली आहे, पाहू शकतात तुम्ही.
सर्किट बिंजोरच्या गुलालाचा मानकरी 200 रुपयाचं बक्षीस, त्यांच्याकडनं त्यांचं अभिनंदन आहे.
आणि मित्रांनो, ही पब्लिक पाहू शकतात, मथुरच्या प्रेमार खाती पाहू शकतात आलेली सर्व प्रेक्षक.
लक्षला बाईसाहेब गाडी येते.
हे बघा, आपले महेश सर सुद्धा आलेले आहेत आणि पाहू शकतात आता मथुर रेडी झालेला आहे. तर आपल्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील आपल्या चॅनलकडून.
आजचा
मित्रांनो बघा, इकडे आपले शुभम दादा पण आलेले आहेत, पाहू शकतात, दादांना पाहू शकतात. आणि इथे पाहू शकतात मथुर आहे आपला.
जक्षेश्वर जाधव उत्तर टिटवालाकरांचा वादळ निघाला आणि वेदांत शाहूशेठ चौधरी काटे टोलनाकाकरांचा पाखऱ्या पळण्यासाठी सज्ज. तिकडा शेरा वरा गाड्या वरा. सचिन शेठ परेश आपले हार्दिक स्वागत आहे. हनुमान शेठ परेश आपले हार्दिक स्वागत आहे. दिनेश शेठ दुधकर भालगाव आपले हार्दिक स्वागत. वजीर पळणारे कल्याणकरांचा मथुर, मथुर सोबत शेराभाई. जय हनुमान प्रसन्न राजू शेठ गळत पूर्ण गाड्या सुटल्या बाईकवर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. तिकडे डावीला मथुर पळतो, मथुर सोबत शेराबाई. इकडे उजवीला सर्जा, सर्जा सोबत वजीर पळतो. सुंदर लढत, लढत या कठीची आली असेल.
मथुर! मथुर!
वर्चस्व मैदानाच्या.
झाला ना मित्रांनो कमबॅक.
सुंदर गाडी पळाली बघा मैदानाच्या आतमध्ये.
झाला कमबॅक. बोललो होतो ना मथुर कमबॅक करणार आणि कमबॅक करून दाखवला बघा मित्रांनो.
सोमनाथ शेठ पवार, जय शंकर माझे चिखलोलीकर पाले, शेराभाई पाला वीर राहुलभाई पाटील अडिवले कल्याणकरांचा मथुर बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
पब्लिक चालली बघा मित्रांनो. त्याला मथुरची शर्यत बघायची होती, त्याच्यामुळे आपण पण थांबलो होतो. तर जाऊया तिकडे. बघा मित्रांनो, पब्लिक पाहू शकता मित्रांनो. बघा, बरेच दिवसानंतर मित्रांनो झाला कमबॅक. पाहू शकताय महाराष्ट्र किंग मथुरला पाहू शकताय मित्रांनो, महाराष्ट्र किंग मथुर. मित्रांनो बघा, घरच्या मैदानावर पाहू शकतात गुलाल घेतलाय, होम ग्राउंड. आणि होम ग्राउंड वरती पाहू शकतात बरेच दिवसानंतर एक गुलाल. इकडे का रे? बघा शुभम दादा पाहू शकताय तुम्ही. शुभम दादा, अभिनंदन, अभिनंदन.
मैत्रीपूर्ण लढत शुभमदा. शुभमदा, कसा स्पीड होता आज? एकच नंबर स्पीड. त्यांची इच्छा होती ना का कुठेतरी. नक्कीच आता एक मैत्रीपूर्ण लढत होती ना.
दादा, दादा.
नक्कीच सगळे फॅन्स लोक एन्जॉय करतात. एक चांगला कमबॅक वाटतं.
मथुर महाराष्ट्र किंग.